पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर भुजबळ संपर्क कार्यालयात दिलीप खैरे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचल्याने शालेय विद्यार्थी तसेच कांदा विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांची मोठे हाल होत आहेत. तसेच फत्तेबुरुज नाका येथे मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून नागरिकांना येण्या जाण्याला अडचण होत असल्याने तेथील पाणी देखील काढून देण्याबाबत बैठकीवेळी सूचना देण्यात आल्या. तसेच महाराष्ट्रात वाढत्या प्रमाणात कोविड रुग्णांची संख्या पाहता मतदारसंघात काळजी घेण्याचे आरोग्य विभागाला सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच पावसाळ्यापूर्वी रखडलेली कामे पूर्ण करा, जेणेकरून नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या, अशा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्यात. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या येवला येथील संपर्क कार्यालयात मतदारसंघाचे निरीक्षक प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांच्या अध्यक्षतेखाली नियमित बैठक घेण्यात येते. त्यानिमित्ताने आज संपर्क कार्यालयात सर्व शासकीय विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते.